मी आत्महत्या केल्याचं माझ्या आईला कळू देऊ नका. नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षणार्थी महिला शिपायाने आत्महत्या केली असल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. गळफास लावून या महिला शिपायाने जीवन संपवलं आहे. या घटनेमुळे नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात मोठी खळबळ उडालेली आहे. या महिलेनं जीवन संपवण्यापूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी सापडली आहे. नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रतीक्षा भोसले नावाची महिला शिपाई प्रशिक्षण घेत होती. प्रतीक्षा भोसले विवाहित आहे. ती पुणे जिल्ह्यातील असल्याची माहिती कळत आहे. प्रतीक्षाने वसतिगृहातील पाण्याच्या टाकीच्या लोखंडी पायऱ्यांना गळफास लावून जीवन संपवलं आहे. फेब्रुवारीपासून ती नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण घेत होती. प्रतीक्षाने कौटुंबिक नैराश्यातून आत्महत्या केल्याची शंका उपस्थित केली जात आहे. प्रतीक्षाने मरण्यापूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी हाती लागली आहे. या चिठ्ठीत तिनं "मी आत्महत्या केल्याचं माझ्या आईला कळू देऊ नका" असं नमूद केलंय. त्यामुळे विविध प्रकारच्या चर्चा रंगल्या आहेत. ही घटना 8 जुलै रोजी घडल्याचं सांगितलं जातंय, परंतु ही घटना 9 जुलै रोजी सकाळी उघडकीस आली.